कोपरगाव शहरात थांबलेले घरफोडीचे सत्र पुन्हा सुरू झाले असून शहरात एकाच दिवशी दोन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सोन्याचे दागिने, रोख रक्कम व दोन मोबाईल असे एकूण जवळपास अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. वरील दोन्ही घरफोडी प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील साई सिटी परिसरातील साई गंगोत्री अपार्टमेंटमधील त्रेचाळीस वर्षीय रहिवासी आशिष श्रीराम पारडे यांच्या राहत्या घराचे सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी अडीच वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरी कोणी नसल्याचा फायदा घेत घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत कपाटाची उचकापाचक करून जुन्या बाजारभावाप्रमाणे अंदाजे दोन लाख रुपये किमतीचे साडेसात तोळ्याचे विविध सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. तसेच दुसरी घरफोडीची घटना सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे सव्वा पाच ते सव्वा सहा वाजेच्या दरम्यान कोपरगाव शहरातील बैलबाजार रोड येथील कृषीमित्र मंडळ सहकारी गृह निर्माण संस्था येथे घडली असून येथील त्र्याऐंशी वर्षीय रहिवासी रायबान तुकाराम भवर यांच्या घराची अज्ञात चोरट्यांनी कडी उघडून घरात प्रवेश करत घरातील कपाटाची उचकापाचक करत रोख रक्कम व दोन मोबाईल असा एकूण एकोणसाठ हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. वरील दोन्ही घरफोडी प्रकरणी आशिष श्रीराम पारडे व रायबान तुकाराम भवर यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध भादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर अज्ञात चोरट्यांचा शोध शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय पवार व police head constable A M Darkunde हे करीत आहे.